6 महिन्यात गुलमोहर रस्त्याचे काम पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन देऊनही महापालिका प्रशासन आणि संबंधित ठेकेदाराने कोणतीच कार्यवाही केलेली नसून त्यावेळी संथगती सुरू असलेले रस्त्याचे काम मागील 6 महिन्यांपासून अर्धवट अवस्थेत बंद ठेवण्यात आले आहे. त्याचबरोबर या रस्त्याच्या अनुषंगाने करायची इतर कोणतीही कामे करण्यात आलेली नाहीत. महापालिका आयुक्तांनी लेखी आश्वासन देऊन केवळ वेळकाढूपणा केल्याचे समोर येत असून या रस्त्याच्या कामासाठी कायद्याच्या चौकटीत राहून उपोषण करणाऱ्या आंदोलकांच्या तोंडाला पाने पुसली आहेत. येत्या 8 दिवसात गुलमोहर रस्त्याच्या कामाबाबत ठोस कार्यवाही न केल्यास टेंबे आंदोलन करण्याचा इशारा परिसरातील नागरिकांनी दिला आहे. या संदर्भात नागरिकांनी 15 डिसेंबर रोजी महापालिका आयुक्तांना निवेदन दिले. संथगतीने सुरू असलेले गुलमोहर रस्त्याचे काम वेगाने आणि दर्जेदार व्हावे, तसेच या कामाच्या अनुषंगाने रस्त्याच्या मधील इलेक्ट्रिक पोल बाजूला हटवणे, रस्त्याच्या बाजूची अतिक्रमणे हटवून रस्ता 18 मीटर रुंदीचा करणे आदी कामे तातडीने करावीत. यासाठी शिरीष जानवे, महेश घावटे, अभिजित दरेकर यांच्यासह नागरिकांनी त्यावेळी पारिजात चौकात उपोषण सुरू केले होते. सदरचे आंदोलन मागे घेण्यासाठी महापालिका आयुक्तांनी आंदोलकांना लेखी आश्वासन देत सदरची सर्व कामे 6 महिन्यात पूर्ण करण्यात येतील असे सांगितले होते. तथापि आज मितीस यापैकी एकही काम पूर्ण झालेले नाही. मागील 6 महिन्यांपासून रस्त्याचे काम पूर्णतः बंद पडलेले आहे. अर्धा किलोमीटर रस्त्याचे काम पूर्ण असून 1.5 किलोमीटरचे 2 लेअर देणे बाकी राहिले आहे. रस्त्याच्या मधोमध असलेले विजेचे पोल जैसे थे असून अतिक्रमण हटवण्याची कार्यवाही किंवा जुजबी करण्यात आली आहे. त्यामुळे लेखी आश्वासनाप्रमाणे एकही काम 6 महिन्यात झालेले नसून प्रशासनाने किंवा वेळकाढूपणा चालवल्याचे यावरून स्पष्ट होत असल्याचे महेश घावटे म्हणाले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.